नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्याने खरंच खूप लोकांच्या आयुष्यात बदल घडवलाय. स्टीफन कोवी यांचं The Seven Habits of Highly Effective People.
हो, म्हणजे वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात यशस्वी होण्यासाठी किंवा प्रभावी होण्यासाठी एक चौकटच आहे ही.
आणि ही चौकट म्हणजे काही वरवरचे उपाय नाहीत.
अजिबात नाही. याचा पाया खूप खोल आहे, म्हणजे तत्वांवर आणि चारित्र्यावर आधारलेला. आजची आपली चर्चा पण बघा, नेटभेट, DY books Marathi, शाश्वत स्वराज्य, ई वाचनालय.
सर्व काही मराठी.
हो, या सगळ्या मराठी स्रोतांमधून जे काही महत्वाचं मिळालंय ते एकत्र आणायचा प्रयत्न आहे आपला.
अगदी. म्हणजे आपलं मुख्य उद्दिष्ट काय, तर या 7 सवयी नेमक्या काय आहेत हे समजून घेणं आणि त्या कशा आपल्या दृष्टिकोन आणि मूल्यांवर परिणाम करतात.
बरोबर. कोवी सुरुवातीलाच एका महत्वाच्या गोष्टीबद्दल बोलतात, पॅराडाईम शिफ्ट.
पॅराडाईम शिफ्ट म्हणजे दृष्टिकोन बदलणं.
हो, म्हणजे आपण जगाकडे ज्या चष्म्यातून पाहतो ना, त्या चष्म्यालाच तपासायची गरज आहे असं ई वाचनालय सांगतं. अनेकदा आपण बाहेर बघतो, पण खरा बदल आपल्या आतून सुरू होतो.
अच्छा, म्हणजे त्यांचं ते आतल्यातून बाहेर किंवा इनसाइड आउट तत्वज्ञान.
अगदी. आणि म्हणूनच ते चारित्र्य नीतिमत्ता आणि व्यक्तिमत्व नीतिमत्ता यातला फरक सांगतात.
हो, म्हणजे अनेक जण काय करतात की व्यक्तिमत्व म्हणजे बाह्य गोष्टींवर लक्ष देतात यश मिळवण्यासाठी.
बरोबर. पण कोवी म्हणतात, आणि हे DY books किंवा इतर सारांशांमध्ये पण येतं, की खरी परिणामकारकता ही सचोटी, नम्रता, संयम अशा मूल्यांवर आधारित चारित्र्यातून येते. व्यक्तिमत्व तंत्र तात्पुरती मदत करतील कदाचित, पण पाया जर कच्चा असेल तर इमारत कशी टिकणार? इथे तत्वांजी नैसर्गिक आहेत आणि मूल्यांजी आपण निवडतो यातला फरक पण महत्वाचा आहे.
तर मग या 7 सवयी याच तत्वांवर आधारित आहेत आणि त्या 3 टप्प्यांत आहेत: खाजगी विजय, सार्वजनिक विजय आणि नूतनीकरण.
हो, सुरुवात होते खाजगी विजयाने, म्हणजे परावलंबनातून स्वावलंबनाकडे जाणं.
चला तर मग पहिली सवय, सक्रिय व्हा किंवा बी प्रो ॲक्टिव्ह.
ही सवय म्हणजे नुसतं सकारात्मक विचार करणं नाहीये. नेटभेट ब्लॉग किंवा इतर विश्लेषणं बघितली तर याचा अर्थ आहे की आपल्या प्रतिक्रियांची जबाबदारी आपण घेणं.
म्हणजे परिस्थिती किंवा इतर लोक आपल्याला कंट्रोल करत नाहीत?
आपण निवडतो आपली प्रतिक्रिया.
अच्छा, म्हणजे तक्रार करण्याऐवजी उपाय शोधणं. ती प्रभाव क्षेत्र आणि चिंता क्षेत्र ही संकल्पना इथे लागू होते, नाही का?
अगदी. नेटभेटमध्ये छान मांडले ते. जे प्रतिक्रियाशील लोक असतात, म्हणजे रिॲक्टिव्ह, ते चिंता क्षेत्रावर जास्त लक्ष देतात. म्हणजे ज्या गोष्टी त्यांच्या कंट्रोलमध्ये नाहीत, इतरांचं वागणं किंवा समजा महागाई, सरकार, आणि त्रागा करत बसतात.
बरोबर. याउलट जे सक्रिय किंवा प्रोॲक्टिव्ह असतात ते आपलं लक्ष आणि ऊर्जा प्रभाव क्षेत्रावर लावतात. म्हणजे ज्या गोष्टी ते बदलू शकतात, स्वतःची कौशल्य, सवयी किंवा एखाद्या परिस्थितीला कशी प्रतिक्रिया द्यायची हे.
DY बुकचा सारांशानुसार आत्मजागरूकता, कल्पनाशक्ती आणि विवेक वापरून आपण प्रतिसाद निवडू शकतो.
ही निवड करण्याची क्षमताच आपल्याला सक्रिय बनवते.
ही पहिली पायरी खरंच खूप महत्वाची वाटते, स्वतःच्या प्रतिक्रियेवर ताबा मिळवणं. मग येते दुसरी सवय, अंतिम ध्येय मनात ठेवून सुरुवात करा. Begin with the end in mind.
हो, आणि हे फक्त ध्येय ठरवण्यापुरतं नाहीये.
नाहीये.
नाही, नेटभेट किंवा शाश्वत स्वराज्याच्या विश्लेषणात पण हे येतं की याचा संबंध थेट आपल्या मूल्यांशी आहे. आयुष्यात शेवटी काय महत्वाचं वाटतं आपल्याला, ते स्पष्ट नसेल तर दिशाहीन धावण्यासारखं आहे.
बरोबर.
यालाच कोवी वैयक्तिक नेतृत्व म्हणतात, म्हणजे आपल्या आयुष्याची सूत्र एका अर्थपूर्ण दिशेने नेणं.
ते नेटभेटमधलं अंत्यदर्शनाचं उदाहरण आठवलं, की आपल्या अंत्यसंस्काराच्या वेळी लोकांनी आपल्याबद्दल काय बोलावं असं वाटतं.
हो, ते एक शक्तिशाली विचार आहे. म्हणजे आपण कसे आठवले जाण्याची इच्छा ठेवतो, एक चांगला मित्र, एक यशस्वी व्यक्ती, एक प्रेमळ पालक. आणि मग विचार करायचा की त्यासाठी आपण आज काय करतोय.
खरंय, यातून आजच्या कृतींना एक दिशा मिळते.
नक्कीच. आपल्या कृती आणि आपली अंतिम मूल्य यात ताळमेळ आहे की नाही हे तपासायला मदत होते. आणि याच आधारावर स्वतःचं मिशन स्टेटमेंट बनवायला हवं, आपल्या आयुष्याचा एक नकाशाच जणू.
आणि एकदा दिशा ठरली की मग येते तिसरी सवय, महत्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. Put first things first, म्हणजे वेळेचं नियोजन, पण जरा वेगळ्या पद्धतीने.
अगदी. अनेक स्रोत जसं नेटभेट, DY books, E वाचनालय सांगतात की कामांना फक्त ती किती तातडीची आहेत यावर नाही, तर ती किती महत्वाची आहेत यावर प्राधान्य द्यायला हवं.
ही खरी कसोटी आहे, कारण आपण अनेकदा तातडीच्या पण कमी महत्वाच्या कामांमध्ये अडकून जातो.
बरोबर. कोवी कामांना चार भागात विभगतात. एक, महत्वाचं आणि तातडीचं, म्हणजे संकट, डेडलाईन्स वगैरे. दोन, महत्वाचं पण तातडीचं नाही, यात येतं नियोजन, नाती जपणं, तयारी करणं, संधी शोधणं.
तीन, तातडीचं पण महत्वाचं नाही, म्हणजे अनावश्यक फोन कॉल्स, काही मीटिंग्स, व्यत्यय. आणि चार, तातडीचंही नाही आणि महत्वाचंही नाही, म्हणजे वेळ वाया घालवणाऱ्या गोष्टी.
आणि प्रभावी लोक दुसऱ्या प्रकारच्या कामांवर, म्हणजे महत्वाच्या पण तातडीच्या नसलेल्या, जास्त लक्ष देतात.
अगदी. नेटभेट म्हणतात असं, अनावश्यक गोष्टींमध्ये, जसं की उगाच सोशल मीडिया बघत बसणं, यात वेळ घालवण्याऐवजी आपल्या ध्येयांसाठी जी कामं खरंच महत्वाची आहेत त्यावर फोकस करायला हवा. वेळ पैशापेक्षाही जास्त जपून वापरायला हवा.
तर ह्या पहिल्या तीन सवयी मिळून झाला खाजगी विजय, म्हणजे आपण परावलंबनातून बाहेर पडून स्वावलंबी होतो.
हो, स्वतःवर नियंत्रण, स्पष्ट दिशा आणि वेळेचं योग्य नियोजन. पण कोवी म्हणतात, खरी परिणामकारकता फक्त स्वावलंबनात नाही, तर परस्परावलंबनात आहे. म्हणजे इतरांवर अवलंबून राहणं नाही, तर इतरांसोबत मिळून काम करणं. आणि म्हणूनच पुढचा टप्पा आहे सार्वजनिक विजय.
सुरुवात होते चौथ्या सवयीने, जिंकू जिंकू विचार करा, थिंक विन विन.
ही खूप वेगळी विचारसरणी आहे. आपल्याकडे अनेकदा मी जिंकलो म्हणजे तू हरलास अशीच स्पर्धा असते, म्हणजे विन लूज.
हो.
पण विन विन म्हणजे असा उपाय शोधायचा जिथे दोघांचाही फायदा होईल. नेटभेट, डीवाय बुक्स, सर्व काही मराठी, सगळेच याचं महत्त्व सांगतात. हे म्हणजे तडजोड नाही जिथे दोघेही थोडं गमावतात. हा तिसरा अधिक चांगला पर्याय शोधण्याचा प्रयत्न आहे.
यालाच ते व्यक्ती व्यक्तींमधील नेतृत्व म्हणतात, बरोबर?
बरोबर.
Interpersonal leadership.
पण हे प्रत्यक्षात आणणं किती सोपं किंवा अवघड आहे, खास करून आजच्या जगात जिथे इतकी स्पर्धा आहे?
आव्हान तर आहेच, पण कोविनचा मुद्दा काय आहे की दीर्घकाळ टिकणारे संबंध आणि सहकार्य हवं असेल तर हाच दृष्टिकोन लागतो. विन लूज किंवा लूज विन म्हणजे स्वतः हार पत्करणं, हे तात्पुरतं चालेल, पण त्याने विश्वास आणि सहकार्य वाढत नाही.
ते नेटभेटमधला गाडीवर ओरखडे मारणाऱ्या मुलांचं उदाहरण. तर मुलांनी गाडीची काळजी घ्यायला सुरुवात केली. हाच विचार व्यावसायिक नात्यांमध्ये पण महत्वाचा ठरतो. शाश्वत स्वराज्य चॅनलने निसर्गाचं उदाहरण दिलंय. निसर्ग सगळ्यांना देतो, तो विन विनवर चालतो.
यानंतरची पाचवी सवय मला खूप महत्वाची वाटते. आधी समजून घ्या, नंतर समजून देण्याची अपेक्षा करा. Seek first to understand, then to be understood.
अगदी. संवादातल्या बहुतेक समस्या याचमुळे होतात, नाही का? हे सहानुभूतीपूर्ण संवादाचं तत्व आहे. डीवाय बुक्स आणि सर्व काही मराठी दोन्हीकडे यावर भर आहे. आपण अनेकदा ऐकतो ते उत्तर देण्यासाठी.
किंवा आपली बाजू मांडण्यासाठी.
बरोबर. समोरच्याला खरंच काय म्हणायचंय हे समजून घेण्यासाठी नाही. ही सवय सांगते की आधी पूर्ण लक्ष देऊन सहानुभूतीने म्हणजे एम्पथीने समोरच्याचं म्हणणं, त्याच्या भावना, त्याचा दृष्टिकोन समजून घ्यायचा प्रामाणिक प्रयत्न करा.
म्हणजे फक्त शब्द नाही, तर त्यामागचा अर्थ आणि भावना समजून घेणं. नेटभेटचं ते वाक्य आठवतंय, मी जर तुम्हाला काय हवंय ते दिलं नाही, तर साहजिकच तुम्ही मला जे हवं ते देणार नाही.
हो ना. समोरच्याला समजून घेतल्याशिवाय ते आपल्याला कसं समजून घेतील? आणि याचे फायदे खूप आहेत. गैरसमज टळतात, विश्वास वाढतो, नाती घट्ट होतात.
आणि आपण समस्येच्या मुळाशी पोचू शकतो.
नक्कीच.
खरंय.
आणि मग येते सहावी सवय, समन्वय साधा, सहकार्य करा.
सिनर्जाइज. याचा अर्थ काय?
फक्त टीमवर्क?
नाही, फक्त टीमवर्क नाही. हे आहे सर्जनशील सहकार्य, क्रिएटिव्ह कोऑपरेशन. सिनर्जी म्हणजे अशी स्थिती जिथे एकत्रित प्रयत्नांचा परिणाम हा प्रत्येकाच्या एकट्याच्या प्रयत्नांच्या बेरजेपेक्षा खूप जास्त असतो. म्हणजे 1 + 1 = 3 किंवा त्याहूनही जास्त.
अच्छा, म्हणजे टीममधले किंवा नात्यांमधले जे फरक आहेत त्यांचा आदर करून, त्यांचा उपयोग करून काहीतरी नवीन आणि उत्तम निर्माण करणं. अगदी. डीवाय बुक्स आणि नेटभेट सांगतात की प्रत्येकाची ताकद, प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि या विविधतेतूनच सर्वोत्तम कल्पना आणि उपाय जन्माला येतात.
ते सफरचंद तोडण्याचं उदाहरण?
हो, नेटभेटमधलं. दोन लोक एकट्याने सफरचंद काढू शकत नव्हते, पण एकत्र आले, एकाने दुसऱ्याच्या खांद्यावर चढून ती काढली.
हाच सिनर्जीचा परिणाम आहे.
मतभेद किंवा वेगळे दृष्टिकोन हे अडथळे नाहीत, तर त्या नवनिर्मितीच्या संधी आहेत, असं ही सवय शिकवते.
तर ह्या तीन सवयी, चौथी, पाचवी आणि सहावी, या मिळून सार्वजनिक विजय साध्य होतो. आपण स्वावलंबनातून परस्परावलंबनाकडे जातो.
हो, जिथे आपण इतरांसोबत मिळून जास्त मोठं यश मिळवू शकतो.
पण हे सगळं टिकवून ठेवण्यासाठी, म्हणजे सतत प्रभावी राहण्यासाठी,
शेवटची आणि सातवी सवय येते.
ती म्हणजे करवतीला धार लावा. Sharpen the saw. ही समतोल स्वनूतनीकरणाची सवय आहे, बॅलन्स्ड सेल्फ रिन्युअल. जवळजवळ सगळेच स्रोत ह्यावर भर देतात.
म्हणजे काय की आपण जर सतत काम करत राहिलो आणि स्वतःच्या क्षमतांची काळजी घेतली नाही,
तर आपली परिणामकारकता कमी होते, आपली करवत बोथट होते.
ते झाड तोडणाऱ्या माणसाचं उदाहरण, त्याची करवत चालत नाहीये, पण तो म्हणतो धार लावायला वेळ नाही, कारण त्यात वेळ जाईल.
बरोबर. किती विरोधाभास आहे. आपणही अनेकदा असंच करतो. कोवी म्हणतात की आपल्याला चार महत्वाच्या क्षेत्रांमध्ये स्वतःला नियमितपणे रिचार्ज करायची गरज आहे.
चार क्षेत्र कोणती?
शारीरिक म्हणजे व्यायाम, आहार, विश्रांती. मानसिक म्हणजे वाचन, नवीन शिकणं, नियोजन करणं. भावनिक किंवा सामाजिक म्हणजे नातेसंबंध जपणं, सेवा करणं, सहानुभूती दाखवणं. आणि चौथं म्हणजे आध्यात्मिक, आपली मूल्य स्पष्ट करणं, ध्यान करणं, निसर्गात वेळ घालवणं. या चारी पैलूंमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे करवतीला धार लावणं, जेणेकरून आपण दीर्घकाळ प्रभावी राहू शकू. ही सातवी सवय खरं तर बाकीच्या सहा सवयींना शक्य करते.
तर या होत्या स्टीफन कोविनच्या 7 सवयी. सगळं ऐकल्यावर असं वाटतं की कोविनचा भर हा वरवरच्या उपायांपेक्षा चारित्र्य, सचोटी आणि मूलभूत तत्वांवर खूप जास्त आहे.
अगदी. परिणामकारकता ही आतून बाहेर येते, इनसाइड आउट, हाच त्यांचा मुख्य संदेश आहे.
डीवाय बुक्सच्या विश्लेषणात म्हटले तसं काही संकल्पना आदर्शवादी वाटू शकतात किंवा अंमलात आणायला कठीण वाटू शकतात.
हो, पण त्या एक भक्कम पाया देतात. या सवयी फक्त काय करायचं हे नाही सांगत, तर कसं असायला हवं यावर जास्त लक्ष देतात. खाजगी आणि सार्वजनिक जीवनात संतुलन साधत सतत स्वतःमध्ये सुधारणा करत राहण्याचा हा एक मार्ग आहे. म्हणूनच हे पुस्तक आजही इतकं महत्वाचं वाटतं.
खरंय, या काही जादूच्या गोळ्या नाहीत की एका रात्रीत बदल घडेल. यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न आणि सराव लागेल.
निश्चितच. तत्वांवर आधारित जगणं आणि सतत शिकत राहणं, स्वतःला विकसित करत राहणं हाच प्रभावीपणाचा खरा मार्ग आहे, हे कोवे पुन्हा पुन्हा सांगतात.
तर मग आजच्या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार. या 7 सवयींपैकी कोणतीही एक सवय, समजा पाचवी सवय, आधी समजून घेण्याचा प्रयत्न करणे, ही जर आपण पुढचे काही दिवस जाणीवपूर्वक वापरायचा प्रयत्न केला, तर आपल्या रोजच्या बोलण्यात, वागण्यात, नात्यांमध्ये काय सकारात्मक बदल जाणवू शकेल?
किंवा असाही विचार करता येईल की आजच्या या धावपळीच्या जगात जिथे पटकन रिझल्ट हवे असतात, बाहेरून कसं दिसतं याला खूप महत्त्व दिलं जातं, तिथे कोविंचा हा आतल्यातून बाहेर येणारा चारित्र्य आणि तत्वांवर भर देणारा दृष्टिकोन स्वीकारणं किती आव्हानात्मक आहे.
आणि ते आव्हान असूनही ते इतकं महत्त्वाचं का आहे?
बरोबर. यावर नक्कीच विचार करायला जागा आहे.